नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. चला तर बरेच कमेंट आल्या का मला 36 साईजचं ब्लाऊज म्हणजे पेपर कटींग दाखवा, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी बघा मापं कसे घ्यायचे आहेत, तर आपण या पद्धतीने अंगावरून मापं घेऊ शकतो किंवा ब्लाऊजवरून सुद्धा काढू शकतो. या ठिकाणी सर्वात अगोदर आपण उंची काढायची आहे, जेवढी आपली ब्लाऊजची उंची असेल तेवढी घ्यायची आहेत, छाती घ्यायची आहेत जेवढी असेल तेवढी आपली, आणि कमर, बाई लांबी घ्यायची आहेत आणि बाई घेर. इथं बघा बाई घेर घ्यायचा आहे, इथं असे मापं काढून घेतले आहेत. बाई घेर घ्यायचा आहे, मागचा गळा घ्यायचा आहे, एवढी माप आपल्याला घ्यायची आहेत. तर इथं बघा आपला तुम्ही पेपर कटींग म्हणजे डबल फोल्डचा पण घेऊ शकता, पण कटींग करताना कापड कधी पण आपण डबल फोल्ड घ्यायचं असतं. आता इथं बघा माझ्या पेपर नाही आहेत, पण तुम्हाला याच्यावरती काढून दाखवते. तर इथं बघा आपल्या उंची टाकून घ्यायची आहे, ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, तर आपण 1 इंच आपण जास्त घ्यायचं आहे. बघा इथं 14 वरती आपण हे करून घेतली, खून करून घेतली बघा 14 वरती. आता इथं टाकायचं आहे आपल्याला गळ्याची जी रुंदी आहे ती टाकायची आहे. इथं घ्यायची आहे 2.5 इंच, बघा इथं 2.5 इंच. इथून पुढे आपल्याला घ्यायचं आहे 3 इंचावरती शोल्डर. बघा इथं आता इथं मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंचाचा घ्यायचा आहे. बघा 6 वरती इथं आपण मुंडा घेतलेला आहे. इथं मुंड्याचा आपला आला आहे ना, इथून आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आपली 36 छाती आहे, इथं बघा इथं 9 इंच, 9 चौक 36, बघा इथं 9 इंच इथं आहे. इथून आपण पुढे घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने. इथं बघा असं बॉक्स तयार करून घेतला आपल्याला. आता इथं कमरेकडे काय करतो आपल्याला 32 छाती आहेत, आपले कमर आहे. इथं वरती चौथा भाग येतो बघा 8 येतो, इथं चौथा भाग 8 येतो. 8 मध्ये 1 इंच आपले टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे आपलं बघा इथं 2.5 इंच आपण टोटल घ्यायचं आहे तिथून या पद्धतीने. बघा इथं कमरेकडे आपण सरळ रेष देऊन घ्यायची अशी या पद्धतीने. आता इथं बघा आपण एक स्टेप देऊन घ्यायचा आहे, इथं 1.5 इंचावरती एक घ्यायचा आहे, 1 इंचावरती या पद्धतीने 2 स्टेप देऊन घ्यायचे आहे. इथं बघा या पद्धतीने असे स्टेपला आकार देऊन घ्यायचे. बघा इथं व्यवस्थित असे आकार देऊन घेतले आहेत आपण. आता इथं आपण टाकायचा आहे पुढचा गळा, तर आपण इथं पुढचा गळा बघा 5.5 इंचावरती घेऊ. इथं बघा 2.75 इंचावरती आणि वरती 2.5 इंचावरती खून केली आहेत आपण ती. बघा या पद्धतीने असं जॉईंट करून घ्यायचं. जॉईंट केल्यानंतर इथं आपल्याला एक राऊंड शेप देऊन घ्यायचा. बघा गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. आता इथं 3 इंचावरती एक खून केली, इथं पण आपण 3 इंचावरती बघा. आता ही पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची, सारखं गेला आहे बघा 3-3 इंचावरती. आता इथं काय करायचं आपल्याला 1 इंचावरती बघा एक खून करून घ्यायची आहे. म्हणजे इथून आपण काय करायचं आहे असं आपल्याला शेप देऊन घ्यायचा बघा असा या पद्धतीने. म्हणजे आपला योगपट्टीचा शेप आहे तो एकदम व्यवस्थित तयार होतो. आता इथं शेप देऊन घेतला आहे आपण. आता इथं आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. तुम्ही ब्लाऊज सुद्धा कटोरीचं माप घेऊ शकता. इथं बघा 6 इंचावरती इथं कटोरीचा आपण पॉईंट लावून घेतला आहे. आता इथून आपल्याला बघा हा पुढचा शेप आहेत ना, इथून आपल्याला 2.5 इंचावरती बघा 2.5 इंचावरती एक शेप देऊन घ्यायचा आहे. बघा इथून एक आकार म्हणजे पॉईंट देऊन घ्यायचा आणि इथून गळ्यापासून 1 इंचावरती आता हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण जॉईन करून घ्यायचा. जर तुमचा हा पॉईंट एकदम व्यवस्थित आकार येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा इथून 2 इंचावरती पण एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि एक 2.5 इंचावरती. बघा इथून जर आकार घेतला थोडासा आकार बिघडल्यासारखा वाटतो, म्हणून आपण बघा 2 इंचावरती एक पॉईंट देऊन घेतला आहे. या पद्धतीने आपण बघा कटोरीचा आकार शेप देऊन घेतला आहे. एक 2.5 वरती द्यायचा आणि एक 2 इंचावरती द्यायचा. तर तुम्हाला कटिंग दाखवते कशी करायची. बघा काय इथं आपली पाठीमागच्या भागाची कटिंग आणि पुढचा भाग तुम्हाला दाखवते कसा कटिंग करायचा तो. या पद्धतीने बघा आपण या पद्धतीने बघा आपलं पुढच्या भागाची कटिंग झाली आहे, पण आपल्याला बघा ही वाढून घ्यायची आहे. ही कटोरी आपण वाढून घ्यायची आहे.
अगोदर आपण हाय तशी बघा आखून घ्यायची आहे. जशी आहे तशी आधी आखून घ्यायची पूर्ण कटोरी या पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे बघा. 1.5 इंचावरती इथून खून करायची आहे आणि इथं सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती कटोरी वाढवून घ्यायची आहे. आता टेप आपण बघा इथून असा ठेवायचा, इथे येतो बघा आपला असा मध्य काढायचा. इथं मध्य काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं खालती सुद्धा आपल्याला 1.5 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे. बघा इथं 1.5 इंचावरती खून केली तर, आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा. हा सुद्धा पॉईंट बघा व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा असा. आता इथं काय करायचं, आपण अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता असं आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे या पद्धतीने असा. आता इथं सुद्धा आपल्याला अर्धा इंचला थोडंसं कमी म्हणजे बघा इथं या पद्धतीने. या पद्धतीने बघा आपली कटोरी सुद्धा कटिंग झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता आपली कटोरी सुद्धा मस्त एकदम परफेक्ट अशी कट झालेली आहे. 36 साईजची तुम्हाला मी पेपर कटिंग दाखवली आहे. आणि तुम्हाला बाई कटिंगचा व्हिडिओ कसा म्हणजे बाई कशी कटिंग करायची त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. एंड स्क्रीनला किंवा आय बटनमध्ये मी बघा या व्हिडिओची लिंक देत आहे बाई कटिंगची. तीच म्हणजे टिप्स वापरायचे फक्त बाई कटिंगला कुठल्या पण साईजच्या याला. या पद्धतीने आपल्या 36 साईजचं ब्लाऊजचं बघा पूर्ण कटिंग झाले आहे. तुम्ही इथं बघू शकता. आपल्या बघा अजून पुढचं सेप बघित राहिला कटिंग करायचं, सॉरी चुकून राहिला दाखवायचा तो. हे बघा पुढचा सेप थोडासा राहिला कटिंग करायचा, तो पण हे करून घेतला आहे. इथं आपली तुम्ही इथं बघू शकता की मस्त आपली कटोरी तयार झाली आहे. तुम्हाला हा पेपर कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.